आंतरजिल्हा बदली झालेल्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचे सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन. बघा मित्रांनो, आंतरजिल्हा बदली तर झाली, पण नेमकी कार्यमुक्ती केव्हा होईल असा प्रश्न आपल्यासमोर पडलेला असेल तर कालच ग्रामविकास विभागाचं पत्र पडलेलं असून त्या ठिकाणी कार्यमुक्ती नेमकी केव्हा करावी असं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. तर चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कार्यमुक्त नेमकं केव्हा करण्यात येईल ते. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे ग्रामविकास विभागाचं हे पत्र आहे, दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीसचं या ठिकाणी दिलेलं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यांबाबत जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याबाबत सुधारित धोरण संदर्भी दिनांक तेवीस पाच दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेला आहे. त्यानुसार आंतरजिल्हा बदल्याची प्रक्रिया Venus I T service private limited या संस्थेकडून पूर्ण करण्यात आलेली असून बदली झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येऊन संबंधित जिल्हा परिषदेकडे सुद्धा पाठवण्यात आले आहेत. बदली प्रक्रिया राबविताना विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित महत्त्वाचे असून त्यात खंड पडू नये यास्तव शालेय शिक्षण विभागाकडून पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत जी शिक्षक भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे ती भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबतचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी घ्यावा. बघा, म्हणजेच या ठिकाणी शिक्षक भरती झाल्यानंतरच आपल्याला कार्यमुक्त करण्यात येईल, म्हणजे साहजिकच हे दुसरं सत्रसुद्धा आपला त्या शाळेवर जाऊ शकतं. तरी सर्व बदली झालेल्या शिक्षकांचं पुनश्च एकदा अभिनंदन आणि लवकरात लवकर स्वजिल्ह्यात जावं हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.